नमस्कार, मी प्रियांका भाविन वखारिया. नमस्कार, मी प्रियांका भाविन वखारिया. अपंग हक्क हक्क अभियानी प्रतिष्ठान, महाराष्ट्र, लातूर ही सेवाभावी संस्था अपंग, सामाजिक वंचित असणारे घटक यांना शासकीय योजना कशा प्रकारे मिळतील यासाठी प्रयत्नशील असते. एखादी जर योजना दिव्यांग लाभार्थीला घ्यायची असेल तर त्यांच्याकडे सरकारी दवाखान्यातील वैद्यकीय अधिकाऱ्यांचे अपंगत्व प्रमाणपत्र असणे गरजेचे असते. जे दिव्यांग लाभार्थी अज्ञानाचा अभाव असल्यामुळे, योग्य माहिती न मिळाल्यामुळे दवाखान्याचे हेलपाटे मारून परेशान होत असतात. अशा वंचित लोकांना योग्य सहकार्य करण्यासाठी अपंग प्रतिष्ठान लातूरचे लाडके मार्गदर्शक कुमार निसार सर हे प्रत्येक दिव्यांग लाभार्थीला योग्य असे मार्गदर्शन करून दवाखान्यामध्ये हजर करून त्यांना योग्य ते कागदपत्रे देखील तयार करून त्यांची तपासणी सरकारी दवाखान्यात अंतर्गत करून त्यांचे वैद्यकीय अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी नेहमीच कार्य करत असतात. Number 9370003964.